हो हे व्हॉट्सअप गायज, कशात तुम्ही? I hope तुम्ही बरे असाल. सो काय गुड आफ्टरनून. उठलो, आंघोळ बिंघोळ झाले आणि चालले मॅडमला सोडायला सिग्नलवर, कारण की चालले कुठे फायबर. जेव्हा ब्रेक बघ, दिसतं का? अख्खा दाबून ठेवले बघ, दिसतं का? अख्खा दाबून ठेवले बघ ना.
त्याची स्कूटी काय करा,
तू कुठे जेवण चालले? नावड्याला. ये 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 हे असं लुले बांगले आरशे नाही, ब्रेक असं जेवण नावड्याला चालले.
त्याची स्कूटी काय करा.
अरे कुठं परली विरली परसले 100%. बघ यो ब्रेक बघ, सहज गाडी मागं जातं नाही. हे लुले बांगले आरशे हे असं गेलं 5 मिनिटं असं होतं, हे आलं ना.
स्कूटीची तर निव्वळ वाट लावली स्वतःच्या स्वतःने.
तर ही स्कूटी आपण चालवत ना, आपण फक्त 5-10 मिनिटाचं काम असेल तर नेतो, बस दुसरे काय आपली गाडी नेत ना, त्याच्यापेक्षा माझी गाडी स्कूटीवर पाहिजे.
मी पण झाली होती. खबर आहे.
सो काहीच चालला तिला सोडतो सिग्नल आणि माझी 2-3 कामं आहेत, ते कामं करतो.
हो, दोन तीन कामं साईड चालू होत, दोन तीन कामं.
चला जाऊया. 2 मिनटं बंद कर ना बंधू. सो गाईज आज आहे राधा अष्टमी आणि हां मगाशी तिला सोडून आलो मी आणि मम्मीने काय बनवले बघ राधा अष्टमीच्या दिवशी. काय मम्मी?
उपवासाचा नाश्ता,
नंतर असा बनतोय पलटू का पलटू, असा पलटू पारला विरला घालतो.
उपवासाचा.
काहीच बघू शकतोस मम्मीने उपवासाचा नाश्ता बनवले. कसली चपाती आहे काय माहिती, साबुदाणा आणि बटाट्याची ना मॅ, साबुदाणा आणि बटाट्याची चपाती आहे. तर आता ती खाता मस्त चटणी पण बनवले, चटणी इथे तर खाऊन घ्यायचा, मस्त भूक लागले हो. सो काही जी चपाती आहे ना लय भारी लागतं. ही माझी तिसरी चपाती, 2 खाल्या, लय भारी लागतं, लय मस्त आहे, मस्त तिखट पण आहे. नाही मग काय काय टाकले? साबुदाणा, बटाटे आणि मिरची, अद्रक, कोथिंबीर आणि योक शेंगदाणे. मस्त असे मम्मीने पीठ बनवला चपात्यांचा. चपात्यांचं पीठ कसं बनतो असं पीठ बनवला आणि लगेच त्याची अशी चपाती बनवली, लय भारी लागतं. तिसरा आता खाऊन घेतो, लय लय भूक लागली, लय भारी पण लागतं. मगाशी नाश्ता केला आणि आता चाललो मामाच्या इथं, कारण की मामाच्या इथं असतं आपले गौर आणि असं दिनेश मामाचं गणपती असतात. तर चाललो आता मामाच्या इथंच. एक बार आपले छोटा पॅकेट, मी आणि मम्मी आणि दादा गेला कालच. तर चला जाऊया आता मामाच्या इथं.
खरंच
जाम भारी.
तू कशी आहेस? अरे भाई, काय आरती वरती द्यायची माणसाची काय आल्या थोडे लय महिने उभा उभा तुम्ही बोलता माझ्या बस नको,
तू बस, तू बस बस बस. हो हो, बस.
हे बघ, थांब थांब, टॅम्पली मी तुझी आरती करायला तयार हो, मग तू चैन देशील का?
मन राग आला, मन राग आला. चैन तुला ठेव, कर आता आरती.
बस मग इथं.
आता आरती कर.
इथं बस.
आईज मी लय महिन्याशी का वर्षांशी आला मामाशी खरोखर.
ए पकू नको, देवशा आलता तू.
कवा कवा आलतो? कवा?
आलता हो.
कवा लास्ट तू सांग, लास्ट टाइम कवा आलतो मी, तूच सांग.
तो दादा दीदी दीदी
बड्डेला आलता मामाचे.
हो, ते म्हटलं कवा आलो मी?
ऐ, जून मध्ये आलतास तू.
बघ फोटो, बघ फोटो, बघ फोटो,
नाही, तिघ जण आलते.
चालला आलती येणार होता.
फोटो बघ. लास्ट टाइम कवा आलतो ना सावरा सांग, कवा आलतो लास्ट टाइम?
हर्षू दीदी नाही तो येळ होता कुत्रीला माजरा थांबलेला.
तुला घर सुद्धा नाही, तू जास्त बोलू नको.
घर सुटणार ना लास्ट टाइम. ए भाई, तुम्ही लास्ट टाइम कवा आलतो?
आठवत नाही.
बघला तुम्हाला आठवण ना?
हो ना, मी बोललो ना आठवत ना.
मग मी यानंतर आरती करा माझी, आरती
चल वरती
हो, तू बस तर घरा,
नाही येत.
वरती, चल वरती वरती.
चल ना,
तू बस तर घरा.
देवाची आरती आहे ती.
देवाच्या समोर तुझी आरती करतो ना मग.
दाखव सकाळीच बघा कसा मस्त.
पहिले खायला.
वा, बाकी बरी आहेस ना तू?
मस्त.
पार्टी दे कसली पार्टी जरा.
कसली?
एक एक आहे तुला.
उद्या उद्या ये गावात.
तुला ठेवतो
उद्या ये गावात, पार्टी देता. व्हेज हा, व्हेज.
भाजी. कौशिक आलो का ब्लॉक करता? आता लाईटी चालू करतो मामा. त्यानं पण RGB लावले का? त्यानं अशी एकच रे ना का सेट, एकच अशी राही ना का असं त्याला तर म्हणजे या स्ट्रीप लावल्यानंतर
तर कुठले ते एक यावर
रिमोटावर
कशी वाटली आमची पेंटिंग, झुंबर, अजून का टीव्ही, सिलिंग?
सिलिंग, पेंटिंग, सोफं, TV.
हा, तू नव्हता आला ना एवढी वर्ष, आता बघून घे सगळं.
म्हणून आवरी प्रगती केली तुम्ही.
तुला अचानक एकदम सगळं वेगळं वाटलं असेल ना?
मग मी जाऊ. आता आल्यावर डायकरला गावान. ही आमची काली. बरी आहेस? बरी आहेस का? हा, बरी आहेस? थांब, पडशील, केसा पण नाही धराला. त्यान पडशील धरल्या तू.
Bye bye.
तिला ना फेकून द्या, फेकून. तिला फेकून द्या, कालीला फेकून द्या, फेकून द्या तुला. मग हिला फेकून द्याव का?
हा, देस देस नाही दिला.
ना आमच्या तर नेऊन फेकता, आमच्या तर खाणं खाणे फेकता तुला. फेकू फेकू आणि फेकू. बरास मामा,
बरा, एकदम मस्त.
बरास का? आणि बरी आहेस ना मामा? बरास.
एकदम बढिया, टकाटक.
दादांनी बाबाला गिफ्ट केले.
ते ट्रॅक आहे ना.
आईला काय दिले?
नाही बस, अंदाज बरोबर होता ना माझा.
बिस्किट, पिशवी.
ये मला.
ओ my God, मामाला बी गिफ्ट.
तुझा पण बाकी आहे.
आईलाही साडीची पिशवी इले, आईलाही साडीची पिशवी इले मामा.
ए मावशी पिशवी दे.
भाई तू क्यों उदास है?
त्या पैसे का?
भाई ये तो मेरा है, ये तो मेरा है, ये तो मेरा है, ये तो मेरा है. ये मी बघली ना टी शर्ट कशी आहे.
मी बघली, मस्त.
मी जयला बोलो पटल द्यान.
ना मस्त, मी घालून बघली ना, मस्त वाटत.
ना भेटणार, ना भेटणार.
ना मला टाईट होतं, मला नाही जमणार.
मग ठीक आहे, मग ठीक आहे, मग ठीक आहे.
ये इधर पे नहीं होता है, इधर पे ना.
अरे रवी मामा ना आला अजून. खालती येतं येतं,
मामा कुठं?
पण यार भारी आहे,
खालती येतं.
आम्हाला नाही भेटला अजून दोघीला.
एक नंबर.
आमच्या पप्पांना नाही भेटला.
भेटले.
डान्स रेकॉर्ड केले ना.
मला नाही भेटला.
तुमची काय तुमची
कॉपीराईट, कॉपीराईट. सो काय इथे बघू शकता, टी शर्ट काली पॅन्ट घातली आहे.
खाली काय घातल्या बरोबर दिसल.
ये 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 रस पिशवी आणली उला, पिशवी आणली उला, पिशवी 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 ये.
हर्षू शेट कडून पहिल्या बाजाराची
पिशवी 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 आणले फक्त. शर्ट दादा,
मार आता पिशवी तो व्हिडिओ करतोय.
शर्ट दादा, पिशवी तुझी आहे.
आता घालून बघ, दोघाही घातलं. कलर भारी आहे.
असा शर्ट नव्हता ना.
येस.
सो गाईज, हे मेन टी शर्ट घातले, मस्त वाटतं.
मेरा यसू यसू.
तुम्ही पहिल्यांदा मी इथं जेवायला गेलो.
एकदम बढिया.
सो गाईज, आता आल्या गावान आणि बारीक सारीक चेंडू पैसे त्यांना पत्ता गेला.
ए मला दे. ए हमारे पास सुट्टा है.
ते सुट्टा दे, सुट्टा कामाचे 10 रुपये ना पैसे.
10 रुपया.
पत्ता घ्यायला पैसे दे.
मला दे, माझ्याकडे.
तू पत्ता नको गेलो, पत्ता घ्यायला पैसे.
तुला पत्ता देऊ का? पत्ता दे.
पत्ता काय करू, पत्ता तो ये. सचिन, ऐ ठीक से मार, ऐ ठीक से मार.
नाही जेवलं.
हा बराच ना.
हाँ, इसको ही मारना पड़ेगा भाई.
तर काय आतमध्ये जाऊन बघता काय विषय, थांबा.
उपास अंगावर भरला.
ए भाई, तू जेवतो ना, कप जाऊ ना.
सांगाव ना आधी इकडे जेवण.
ते अंगा बिंगाव ना या अवसादा थोडासा काय यान
शेंगदाणा
शेंगदाणा बटाटा.
शेंगदाणा बटाटा बस.
शेंगदाणा बटाटा दोनच वस्तू मिक्स.
तिकडे बघ, भाजी जेवत ना ती मामी बघ, ते माम्या माम्या.
मग पापूस ठेवायची.
मी मगाशी गावांशी आलो आणि आता इथं बिल्डिंग आलेलो इथं आणि गावान
पेपर नको येऊ, याला स्टॅपनरच्या बिना मारू.
चालेल मकाराचं काम.
तुम्ही खाली कुठला कोपरा तिथला तो बोला.
अरे रोल तर बराच ना, इकडे बघ ना, हस ना, आंबूड काला असतं.
व्हाईटवाला बोललेलो आम्ही होता तिथं, आम्ही गेलतो तो.
आणि एक जागा आहे रिसब. वाजले किती?
असा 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 आणणार होतो आम्ही.
एक वाजला एक, एक वाजला एक आणि
बोललो
यान बघ, यान ना यान बघ, यान.
चालू आहे काम मकाराचा.
हा, ह्यो पहिलाच वाला तसा आणायचा होता.
आपल्या इकडे दिप्या स्टेपनीचा मित्र आलेला आहे.
आतमध्ये बघ वेगळा होता.
माझे मित्र कधी ऑल्टोमध्ये फिरला नाही, पण यांच्या मुले त्यांनी मर्सडीज, ओडी, जॅगवार हे बघितले. भाई धन्यवाद आहे का असंच पुढे न्या त्याला.
अजून काय?
ना तरी तसं नको करू यार. तू एक टाकायला जाशील ना ते फुलं तुटतील.
नाही ब्रो, मी टाकून बघ एकदा.
लावली.
दाखव फुलाला.
खरं वाटतं रे.
बघ. काही नाही खराब झाला. थांब, शबा शबा थांब,
ना
आपल्या माल बनवलेला तिला
ए शबा थांब ना, शबा थांब.
कसली झेंडूची
पिवली.
हे झेंडू, ए झेंडू थांब ना.
ना, तो जास्त जाडा मस्त ना होता, जरा पतला
सो गाईज बघू शकता मकार झाले.
त्याच्यावर व्हाईट व्हाईटच काय सोबत.
व्हाईट व्हायचं.
बघू आता दिमाग लावायचं चाललंय का प्लॅनिंग यांचं.
नाही तर मग आपलं
हा.
आणि घाण बघा,
खाली चिपकवतो पण कलरफुल ते कलरचं नाही का खाली याच्यावर होतो तो
दोन्ही फुलं पेंटिंग आहेत.
पेपर.
बघू आता तर
पेपर तो
ना ना बघ, ऑड वाटेल एकदम.
जिप्सी पण आहे. बघू आता चालले काहीतरी
माझी इच्छा भाई लाइटिंग लावली त्याची.
ना.
नाही जास्त होईल,
याच्यात पातळ लाइटिंग नाही म्हणणार त्याला.
चालले डिस्कशन चालले मखारात अजून कसं काय काय करू
लय जास्त होईल.
मोगऱ्याचे त्या फुलवलं ना
शकतो.
हा, सफेद सफेद आहेत त्या पण सोबत.
त्या.
नोकरीचे.